मंडळी, एक काळ असा होता की मराठी रंगभूमीवर आणि सिनेमामध्ये एकच नाव गाजत होतं, भरत जाधव. जत्रामधला मोन्या, खबरदारमधला पत्रकार, पछाडलेला मधला दामू, सैरे सईमधला वेडसर कॉमेडियन, अगदी घराघरात पोहोचलेलं नाव म्हणजे भरत जाधव. पण मग अचानक हा अभिनेता पडद्यावरून गायब का झाला, हे जाणून घेण्याआधी vedh.comला फॉलो नक्की करा. भरत जाधवांचा जन्म 12 डिसेंबर 1973 रोजी मुंबईमध्ये झाला. त्याचे मूळ गाव हे कोल्हापूर असून वडील गणपत जाधव हे टॅक्सी ड्रायव्हर होते. लहानपणापासूनच भरत जाधवांना अभिनयाचं प्रचंड आकर्षण होतं. 1985मध्ये महाराष्ट्राची लोकधारा या लोकनृत्याच्या कार्यक्रमातून आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीला सुरुवात केली. दिवंगत मंगेश दत्त यांच्या ओळखीमुळे त्यांना या कार्यक्रमात काम करण्याची संधी मिळाली. त्याच काळात केदार शिंदे, अंकुश चौधरी, अरुण कदम, संतोष पवार यासारखे मित्र भेटत गेले. नंतर तो छोट छोट्या सिनेमात दिसू लागला. 2000 ते 2010 हा काळ भरत जाधवांसाठी सोन्याचा होता, कारण याच काळात थिएटरमध्ये मराठी सिनेमा पाहायला लोक शक्यतो येतच नव्हते. तेव्हा भरत जाधवसारखा अभिनेता मोठ्या पडद्यावर आला आणि लोकांना सिनेमाकडे खेचून आणलं. जत्रा, बकुळा, नामदेव घोटाळे, मुक्काम पोस्ट लंडन, मुख्यमंत्री गणप्या गावडे यासारखे सिनेमे सुपरहिट ठरले. तेवढेच नाही तर रंगभूमीवर सैरे सई यासारख्या नाटकांनीही धमाका केला. पण यानंतर अचानक भरत जाधव पडद्यावरनं गायब झाला, कारण एक टाईप कास्टिंग कॉमेडी आणि ग्रामीण शैलीतच भरत जाधव अडकला. कारण भरतने पहिल्यापासून मराठीलाच प्राधान्य दिलं होतं. तसेच हिंदी ऑफर्स असूनही त्याने ते काम नाकारलं. त्यानंतर नव्या पिढीचा उदय, नवीन चेहरे, नवीन शैली आणि नव्या विषयामुळे पारंपरिक शैली थोडी मागे पडली. तसेच इंडस्ट्रीत चालणारं राजकारण आणि तसेच सगळे कलाकार वेब सिरीज, OTT या डिजिटलवर जात होते, तेव्हा भरत जाधव त्या लाटीत सामील होऊ शकले नाही. त्यानंतर भरत जाधव यांनी 2013मध्ये स्वतःचं भरत जाधव एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड या नावानं प्रोडक्शन हाऊस सुरू केलं. या प्रोडक्शन हाऊसतर्फे ते चित्रपट आणि मालिकांची सध्या निर्मिती करत आहे, तसेच नाटकांचे दिग्दर्शनही करत आहे. जर तुम्हाला वाटत असेल की भरत जाधव पुन्हा मोठ्या पडद्यावर यायला हवेत, तर या व्हिडिओला फॉलो करा आणि कमेंटमध्ये लिहा कम बॅक भरत जाधव.